कोण कबड्डी खेळतंय, कोण हौदात आंघोळ करतंय, आम्हाला हे पाहून लाज वाटते. प्रवीण दरेकर आंदोलकांवर भडकले. मराठा आरक्षणासाठी राजधानी मुंबईत सुरू असलेल्या आंदोलनातील आंदोलकांच्या वागणुकीवरून आता आरोप प्रत्यारोप होत आहेत. मराठा आंदोलकांकडून मुंबईतील आझाद मैदानात घाण केली जाते, रस्त्यावर आंघोळ केली जाते, रेल्वे स्थानकावर खेळ खेळले जात आहेत, पोलीस बॅरिकेडचा खेळणी म्हणून वापर होतोय, असं व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आज मुंबई उच्च न्यायालयात सरकारच्या वतीनं हे निदर्शनास आणून देण्यात आले. आणि विशेष म्हणजे मुंबईतील मराठा आंदोलन हाताबाहेर गेले असं निरीक्षण उच्च न्यायालयाने नोंदवलेलं आहे. त्यावरून राजकीय मतप्रवाह समोर येत आहेत. काही नेत्यांकडून आंदोलकांवर टीका केली जाते. भाजप नेते आणि आमदार प्रवीण दरेकर यांनी आंदोलकांच्या या वर्तणुकीवरून संताप व्यक्त केला आहे. आंदोलक किंवा आंदोलन मनोज जरांगे यांच्या हाताबाहेर गेले का असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता. त्यावर बोलताना आमदार प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय की आम्हाला हे पाहून लाज वाटते. ज्या पद्धतीने खेळ चालले आहेत, कोण कबड्डी खेळतंय, कोण हुतुतू खेळतंय, कोण हौदात उतरून आंघोळ करतंय. मुंबई या देशाची आर्थिक राजधानी आहे. आम्ही मराठी आहोत, आम्हाला लाज वाटते. ज्या पद्धतीचे लोक सांगतायत, ज्या पद्धतीची घाण पसरते असं म्हणत प्रवीण दरेकर यांनी आंदोलकांच्या व्हायरल व्हिडिओवरून नाराजी व्यक्त केली आहे. महिलांच्या बाबतीत प्रसंग घडला, सुप्रियाताईंच्या बाबतीत प्रसंग घडला, हा मराठ्यांचा आदर्श आहे का असा सवाल दरेकर यांनी विचारला आहे. दरम्यान तुम्ही साप म्हणत म्हणत भुई थोपटणार, देवेंद्रजींना थोपटणार, मग तुम्हीच सांगा ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देता येतं का, असा सवाल दरेकर आणि मराठा आंदोलक गंगाधर काळकुटे यांना विचारलाय. दरम्यान आंदोलनाला स्थगिती देण्यासंदर्भात दाखल याचिकेवर न्यायालयात आज सुनावणी झाली. यावेळी आंदोलन हाताबाहेर गेले असं म्हणत राज्य सरकारला कायद्यानुसार कारवाईचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.